चोरट्यांनी फोडली चक्क बाळूमामा मंदिरातील दानपेटी. कारदगा येथील खडीमाळातील सद्गुरू बाळूमामा मंदिरातील घटना. दानपेट्याही फोडल्या जाऊ लागल्याने मंदिर कमिट्या हातबल. चोरट्यांनी बंद घरे, दुचाकी गाड्या, किरकोळ वस्तू चोरीबरोबरच आता चक्क मंदिरातील दानपेटींवर हात मारण्यास सुरुवात केली आहे. चोरटे मंदिरातील दानपेट्या फोडून त्यातील रक्कम चोरून घेऊन जाण्यास घाबरत नसल्याचे दिसून येत आहे. काल कारदगा येथील खडीमाळावर असलेल्या श्री सद्गुरू बाळूमामा मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कारदगा गावापासून 4 किलोमीटर अंतरावर लक्ष्मी दड्डीतोटपासून 1 किलोमीटर अंतरावर सद्गुरू बाळूमामा मंदिर असून या मंदिर आवारात प्रति अमावस्येला अभिषेक, प्रवचन, भजन व महाप्रसाद वाटप असा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमाला कारदगासह बारवाड, मांगूर, यळगुड, रेंदाळ, ढोणेवाडी, भोज, कुन्नूर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थिती लावतात. या मंदिर आवारात सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यांचे 8 दिवस वास्तव्य होतं. या बकऱ्यांचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील भाविकांनी एकच गर्दी केली होती. 8 दिवस या बकऱ्यांमुळे भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. ही बकरी दिनांक 12 जून रोजी दुसरीकडे सकाळी प्रयाण केली. याच दिवशी रात्री काही अज्ञात चोरट्यांनी या मंदिर आवारात असलेली दानपेटी फोडून यातील असलेली रक्कम लंपास केली. मंदिरातील दानपेटीही जर सुरक्षित राहत नसतील तर मंदिर परिसर कसा सुरक्षित राहणार, असे भाविकातून चर्चा केली जात होती. सध्या भुरट्या चोरांच्या प्रमाणात वाढ होत असल्याने या चोरांचा बंदोबस्त पोलिसांनी करणं गरजेचं असल्याचे परिसरातून बोललं जात आहे. Hirkani News करिता संपादक बबन जामदार, मलकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.